मी हे करू शकत नाही असं कधीही म्हणू नका, कारण तुमच्यामध्ये एवढी शक्ती आहे की जर तुम्ही मनात आणलं तर अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवाल. तुम्ही चालत असलेल्या मार्गावर जर कोणती अडचण येत नसेल तर नक्कीच तुमचा मार्ग चुकीचा आहे, कारण चांगल्या मार्गात हमखासच भरपूर अडीअडचणी येत असतात. या जगात चुकत नाही असं कोणीच नसतं, कारण प्रत्येकाच्या हातून कोणती ना कोणती चूक घडलेलीच असते. पण आजकाल लोकांना सवयच आहे की स्वतःच्या चुका झाकून ठेवायच्या आणि दुसऱ्यांच्या चुकांचा गावभर बोभाटा करायचा. आपण नेमकं जगायचं कसं हे ज्यांना माहीत असतं त्या लोकांना आपण वागायचं कसं हा प्रश्न बहुधा कधी पडतच नाही. मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी पाहायला आणि पचवायला खूप संयम असावा लागतो आणि तो प्रत्येकाकडे नक्कीच नसतो. तुटलेली चप्पल आणि विनाकारण आपल्यावर उलटलेली माणसे यांना वेळीच आपल्या आयुष्यातून फेकून देणेच योग्य असते, नाहीतर पुढे जाऊन ते आपल्यालाच खूप त्रासदायक ठरते. या जगात मानसिक शांततेपेक्षा मौल्यवान अशी कोणतीच संपत्ती शोधूनही सापडणार नाही. आयुष्य कितीही कठीण असलं तरीही ते सोपं करून जगणं हे आपल्या हातात असतं. माणसाच्या जास्त अपेक्षा या माणसाच्या दुःखाचे कारण असतात. अपेक्षा असाव्या, पण त्या पूर्ण करण्याची तुमची तयारी असेल तरच ठेवलेले योग्य असतात. जर त्या तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर त्या तुम्हाला जास्त त्रास देतात व तुमच्या दुःखाचे कारण बनतात. इतरांशी प्रामाणिक राहणे चांगलं आहे, पण जर तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर नक्कीच सुखी आणि समाधानी राहाल. माणसाचे जीवन सुखकर होण्यासाठी देवाने माणसाला स्मरण आणि विस्मरण या दोन्ही शक्ती दिलेल्या आहेत. यातील कोणत्या वेळेस कोणती वापरायची हे मात्र माणसाने स्वतः ठरवावं, कारण या शक्ती वापरण्यावरतीच माणसाचे जीवन सुखकर होत असते. एक वेळ पैसा कमी कमवा, पण माणसे मात्र आयुष्यात जास्त कमवा, कारण एक वेळ पैशाशिवाय माणूस राहू शकतो, पण माणसांशिवाय जगू शकत नाही. एखाद्याशी तुम्हाला जर चांगलं वागता येत नसेल तर निदान कोणाशी वाईट तरी वागू नका, कारण एखाद्याचा मिळालेला तळतळाट हा तुम्हाला सुखाने कधी जगू देत नाही. जबाबदारी काय असते हे स्वतः सांभाळल्याशिवाय आणि पार पाडल्याशिवाय कळत नाही. जर एखादे घर रस्त्याकडेला असेल तर त्याचा भाव जास्त मिळतो. जर एखादे शेत रस्त्याकडेला असेल तर त्याचाही भाव जास्त मिळतो. पण जर एखादा माणूस रस्त्यावर आला तर मात्र त्याची किंमतच संपून जाते.